Big Boss marathi पाचवं पर्व हे शंभर दिवसांऐवजी आता अवघ्या सत्तर दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यंदाचं पर्व हे आधीच्या चार सीझनपेक्षा चांगलंच गाजलं, पण तरीही हा शो लवकर संपणार आहे. या शोच्या ग्रँड फिनालेबद्दल एक नवीन अपडेट समोर येत आहे. अशातच या शोचा विजेता कोण असणार याबाबत एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बिग बॉसच्या घरात सध्या वर्षा उसगावकर, ankita walavalkar, suraj chavan, nikki tamboli, Janhvi Killekar, Pandharinath Kamble, Dhananjay Powar आणि abhijeet sawant हे सदस्य आहेत. या आठ सदस्यांपैकी विजेता कोण असणार याबाबत एक फोटो चांगलाच चर्चेत आला आहे. आठ सदस्यांपैकी वर्षा उसगावकर, पंढरीनाथ कांबळे, धनंजय पवार यांचे एलिमिनेशन होणार, तर nikki tamboli चौथी रनरअप असेल आणि जान्हवी तिसरी रनरअप असेल, तर सूरज हा तिसऱ्या क्रमांकावर असेल. अंकिता व अभिजित यापैकी एक विजेता असेल, तो म्हणजे गायक abhijeet sawant. नुकतंच सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये दिसतंय की त्रेसष्टाव्या दिवशी डबल इव्हिक्शन होईल. त्यात वर्षा उसगावकर व पंढरीनाथ कांबळे हे घराबाहेर जातील. त्यानंतर धनंजय पवार हा एलिमिनेट होईल. nikki tamboli, जान्हवी किल्लेकर, suraj chavan, ankita walavalkar, abhijeet sawant हे टॉप फाय सदस्य असतील. त्यापैकी abhijeet sawant हा विजेता ठरेल. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा grand finale हा सहा ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. पण त्यापूर्वी सोशल मीडियावर हा फोटो व्हायरल झाल्याने विजेता आधीच ठरल्याचं जाहीर झालं आहे. तर हा फोटो बघून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.